Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
गचा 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 चालू आहे आपलं तिकडे, त्या फाट्यावरच मारतो. मी आपलं जाताना फक्त एवढंच केलं, तर मी काहीच नाही केलं, मी फक्त एवढंच केलं ना, जाळ्यामधनं शूट करत बसले मला सगळे. त्याच्यामुळे मी स्वतः लोकलने येणार आहे. मागे एकदा मी डोंबिवलीवरनं आलो होतो. अहो जातानाच मला, मी खूप वर्ष झाली त्याला, बरीच वर्ष झाली त्याला, 3-3.5 तास लागले हो मला डोंबिवलीला पोचायला. गचा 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 चालू आहे आपलं तिकडे त्या खड्ड्यामधनं, ट्रॅफिक जॅम, तो सगळा तो तुमचा शिळफाटा, तिथे पोहोचलं की तो शिळफाटा फाट्यावरच मारतो. मग मी तिथनं येताना विचार केला, म्हटलं नाही आपण जरा ट्रेनने जाऊ आता परत, बाबा माझी काय परत आत्ता तयारी इच्छा नाही म्हटलं. गेलो तिकडे, मग आमचे सगळे पत्रकार बांधव, एक गर्दी तिकडे. बरं तोपर्यंत त्यांना माहीत नव्हतं मी रेल्वेने प्रवास ह्याच्या अगोदर केला आहे तो. मी जवळपास 2 वर्ष मी जे जे स्कूल ऑफ आर्टला जाताना मी हार्बरने जायचो, त्याच्यामुळे डबे कुठचे येतात वगैरे मला नीट माहिती होतं. मी उभा होतो, गाडी हळू झाली, हळू झाली, मी बघितलं लेडीज डबा, महिलांचा डबा होता. हे सगळेजण ताबाताबात होते, सगळे कॅमेरे बिमेरे पत्रकार सगळे. मी आपलं जाताना फक्त एवढंच केलं, हे सगळेजण त्या महिलांच्या डब्यात शिरले, मी मागच्या डब्यात शिरलो. तर मी काहीच नाही केलं, मी फक्त एवढंच केलं ना, हे सगळेजण त्या डब्यामध्ये शिरले, मी पुढच्या डब्यामध्ये. आणि मग त्या जाळ्या होत्या, जाळ्यांमधनं शूट करत बसले मला सगळेजण. तर मला काय सांगायचंय माझ्या पत्रकार बांधवांना समजलं असेल. 1 तारखेला विनाकारण गर्दी करू नका. तर मी 1 तारखेला तिकडे येणार आहे रेल्वेने, मी खूप अगोदरच पोहोचणार आहे तिथे, लवकर येऊन थांबणार आहे तिकडे. कुठे थांबणार ते सांगणार नाही तुम्हाला.